10 लाखाच्या बनावट नोटा देऊन 1.5 लाखाने फसवणूक. तक्रारीनंतर malkapur पोलिसांनी दोन भामट्यांविरुद्ध केला गुन्हा दाखल. बक्षिसाच्या नावावर 10 लाखांच्या बनावट नोटा देऊन दोन भामट्यांनी एका युवकाची 1.5 लाख रुपयांनी फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. नागपूर येथील आदित्य चंद्रशेखर प्रचंड नामक 19 वर्षीय तरुणाने पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार त्याच्या भावाला एका मोबाईल क्रमांकावरून लिंक प्राप्त झाली की आपणास 10 लाखाचे बक्षीस लागणार आहे. त्या बक्षिसासाठी लिंकद्वारे फॉर्म भरून पाठवा. सदर फॉर्म भरून पाठविल्यानंतर आज बक्षिसाच्या रकमेचा शेवटचा दिवस असून त्यासाठी प्रोसेसिंग फी म्हणून 1.5 लाखाची मागणी केली व आरोपी यांनी आदित्यला malkapur महामार्गावरील जग्गू मामा यांच्या ढाब्यावर बोलावले. या ठिकाणी 1.5 लाखाची रक्कम घेऊन आदित्यला एका गुलाबी बॅगमध्ये 10 लाखाच्या बक्षिसाची रक्कम दिली व तुम्ही ते इथे उघडून पाहू नका व इथून निघून जा असे सांगितले आणि त्यानंतर दोन्ही भामटे फरार झाले. त्यानंतर आदित्यने नोटांची पाहणी केली असता त्यात 500 रुपयांच्या दोन्ही बंडलवर केवळ 5च नोटा खऱ्या होत्या, तर इतर नोटा बच्चों का बँक असे लिहिलेल्या बनावट नोटा असल्याचे आढळले. त्यानंतर आदित्यने आपली 9,60,000ची फसवणूक झाल्याची तक्रार पोलिसात दिली. पोलिसांनी काल 11 फेब्रुवारी रोजी दोन अनोळखी इसमांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला.